तर नमस्कार सगळ्यांना. आता तुम्ही म्हणचाल ही नवीनच योगिता काय घेऊन बसली, तर योगिता नवीन घेऊन बसली खरं आहे, पण आज शिवानीचा मेकअप करायचा आहे, छान असा राधा बनवायचा आहे तिला, कारण आज शाळेत राधा आणि कृष्ण बनवून बोलवले. गोपालकाला दहीहंडी साजरी करायची आहे शिवानीच्या शाळेत, त्यामुळे शिवानीला राधा बनवायचं आहे. म्हणून राधाचा गेटअपसाठी काय काय लागतंय ते आणले. घागरा तर होता शिवानीपाशी, आता ही ज्वेलरी आणले आणि थोडं काय माझ्यापाशी आहे ते सजून धजून तिला रेडी करते. तुम्ही बघत राहा कशी शिवानी राधा बनणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया शिवानीचा नट्टापट्टा करायला. तर आता पहिला मी काय करते,
हेअरस्टाईल करून घे.
शिवानीची हेअरस्टाईल करून घेते, म्हणजे कसं ते बरं पडेल.
आबा म्हणतील तसं.
हे लेकरं असलं का असं करावं लागतंय बघा, असं मधनं मधनं ही बघा कशी हाला लागले. त्यामुळे लेकरांचा मेकअप करणं, त्यांना तयार करणं खूप कठीण काम आहे. तर अशा प्रकारे आम्ही हेअरस्टाईल करून घेतले. आता म्हणचाली मागं असं का केले, तर ह्याला आपल्याला गंगावन लावायचं आणि विणी अशी सोडायची. <coughs> तर पुढून असं दोन मधनं भाग पाडून दोन्ही साईडला पप घालून असं हेअरस्टाईल केलेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया मेकअप.
आता बघा चालू आहे ही. काय चालू आहे रे?
लायनर लावायला चालायला लायनर.
हा, इकडून दिसतं, इकडून एका बाजूने हो. बघू शिवानी, मोबाईल कडे बघू. हा,
हे डोळं उघडू नको, वरी लागल.
छान आहे, छान आहे, छान आहे. भारी भारी, मस्त मस्त.
थांब, कटाळू नको. राधा बनायचं आपल्याला. तुझ्या मैत्रिणी म्हणायला पाहिजे का नाही, शिवानी राधा बनून आली, किती छान दिसायली, असं म्हणायला पाहिजे. मनानं म्हणायला पाहिजे. मग तू काय म्हणणार ग शिवानी?
हा, माझ्या मम्मीने केलंय.
असं म्हण ना. माझं नाव सांगणार रे, कसं भारी केलंय म्हणणार रे. इथं पण लावते असं गालाला.
हा.
मग असं लाल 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 नको का, गुलाबी गुलाबी.
झाला मेकअप. आता ही
ह्याच्याशिवाय लुक येणार नाही.
ज्वेलरी.
आता बघा, उठून दाखव ग कशी दिसते तू.
हा, दिसते, छान छान दिसते राव.
तर आता चला, आता आपण ज्वेलरी घालून घेऊ.
हा.
डोळ्याला घातल्यावर तर लय भारी दिसते.
मग काय तर.
ह्याच्यापेक्षा.
बघ आता ह्याच्यामध्ये काय काय आहे सव्वाशे धर ग. हा, असं ह्यात डोक्याचं आहे, गळ्यातलं आहे, काय काय अजून हे आहे बाबा काहीतरी. बघू आता.
ओ, मला वाटायला ही कृष्णाचं आहे.
हं? हा.
कृष्णाला असते मोरपीस.
मग आता घाल ते मोरपीसाला काय करायचं आपल्याला, जाऊ दे. बाकीचं घालून टाकायचं, मोरपीस लावायचं नाही. असं करायचं. हां. हम्म. हम्म. ए. हम्म. छान दिसतंय, छान दिसतंय. एक नंबर, एक नंबर. हे आता कुठं बांधायचं?
आता हे बघू की, हे कंबरच आहे.
कमरत आहे काय?
हम्म.
नाही.
चालतंय की त्याला काय.
बटरफ्लाय बटरफ्लाय.
तेव्हा झालं आता ज्वेलरी घातली तो हातात, कंबरेला घातलंय, गळ्यात घातलंय. आता गंगवन बांधायचं चालू आहे का नाही का शिवानी?
गंगावन.
गंगावन. हा, हे कोण असं गंगवन बांधायचंय?
बसतंय का असं बघा म्हणलं हो.
बसल बसल. तर इकडे बघू. वा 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 वा, आमचे राधा तयार झाली.
आमची राधा तयार झाली.
बासुरी हाय तुला. बघू माग गजऱ्याला काय काय केलंय. वा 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 वा, छान केलंय, छान केलंय. तुम्हाला श्रेय, तुम्हाला हे सत्कार देऊन हार करण्यात येईल पुरस्कार. हा.
हं, असं उलट का मग?
हा, नटवल्याबद्दल.
असं असं तर द्या.
हा, तुमचा सत्कार करण्यात येतोय तर पोरीला छान छान नटवल्याबद्दल. हो.
हम्म.
चला आता फोटो वगैरे काढू मस्त मस्त हा.
चला चला, शाळेला उशीर होईल परत.
हा, मग काय तर. शिवानी, नाही तिरकं थोडं तिरकं बरं. हा हा, बस बस. डोळे झाकले सगळे त्यात.
हा, असं द्या, एक डोळा झाकून काढा, एक उभरून काढा, उघडून.
मोरपीस चालला उडून तोवर आमचा. वार नाही सुटले काय. हा, धर, धर हातात धर.
मग
ते बघ आता.
त्याच्यात लय
अलीकडे तिकडे जरा.
हलका आहे व, आणि त्यात वारं लय सुटायले. आता लोकेशन बदललं बघा.
इकडं.
एक, दोन, तीन.
हा, इकडे बघ. इथं बस, अलीकडे अलीकडे. सर इकडं असं तिरकं हो. सर अजून इकडे बघ, तिरकं. बस बस बस. तसं चाल.
अशी थोडी मान तिरके करायचे.
असं कर. हा, बस बस. हा.
बस बस बस. हसा, खाली बघून हस. झाले आता, ही पण पोच झाली होय.
आता दुसरी पोज बघायची ह्यांना, त्यामुळे बंद करतो आम्ही.
आता आडवा काढू का एक?
काढा.
झाड आहे मागं जाऊन.
मध्ये.
तुडची लय तू.
तर हे बघा, झालंय सगळं, फोटोशूट झाले. आता शिवानी चालली शाळेत, एकूण आई येऊन थांबली इथं. जा शाळेत, लोक खराब करू नको, नाहीतर येताना राधाची ड्रॅकुला होऊन येशील, <laughs> ड्रॅकुला होऊन येशील. खुशा, तुला बी घेतो येड्यामध्ये ये. हा, माझी दोन दोन बाळ.
आता शाळेत गेल्यावर अवतार खराब करू नको. आम्ही येतो थोड्या वेळानं, मग कृष्णा संग फोटो काढू आपण.
हा, <laughs> मम्मा संग एक सेल्फी काढत आहे तुझा. हा.